अकोला जिल्हाधिकारी कार्यालयात मराठी भाषा गौरव दिन उत्साहात साजरा करण्यात आला. मराठीला बनवू ज्ञानभाषा या संदेशासह साहित्यिक मयूर लहाने यांनी मराठी संवर्धनाची गरज व्यक्त केली. विविध अधिकारी, साहित्यिक व कर्मचाऱ्यांनी या सोहळ्यात सहभाग घेतला. ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कवी कुसुमाग्रज यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्रभर मराठी भाषा गौरव दिन साजरा केला जातो. याच अनुषंगाने अकोला जिल्हाधिकारी कार्यालयातील लोकशाही सभागृहात हा दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. घेऊया एकच वसा, मराठीला बनवू ज्ञानभाषा हा संदेश देत या कार्यक्रमात मराठी संवर्धनाची आवश्यकता अधोरेखित करण्यात आली. मराठी ही अमृतातही पैजा जिंकणारी भाषा असून तिचा अधिकाधिक वापर संवादासाठी व्हावा अशी भावना साहित्यिक मयूर लहाने यांनी व्यक्त केली. ते मराठी भाषा संवर्धन काळाची गरज या विषयावर अधोरेखित व्याख्यानात बोलत होते. कार्यक्रमास तहसीलदार गौरी धायगुडे, सहाय्यक पुरवठा अधिकारी अर्चना निमजे, जिल्हा मराठी भाषा समिती सदस्य सुरेश पाचकवडे, डॉक्टर विनय दांदडे, श्याम ठक यासह अनेक साहित्यिक, शासकीय अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. मराठी भाषेचे जतन आणि संवर्धन करण्याची जबाबदारी आपली सर्वांचीच आहे असे मत मान्यवरांनी व्यक्त केले. यावेळी उपस्थितांना मराठीत अधिकाधिक पत्रव्यवहार करण्याचे आवाहन करण्यात आले. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित या सोहळ्यात मराठीच्या समृद्ध परंपरेचा गौरव करण्यात आला.